हाय मित्रांनो, आता वाजल्या साडेपाच वाजून गेल्यात आणि मी आलोय घरी. ट्रॅक्टर लावला इथं, काकऱ्या सोडला इथं, अण्णा बसल्या तिकडं आणि पोरं खेळतात काहीतरी खेळ, बॅट बॉल काहीतरी खेळतात. हो काही सोडले अवजार. मी आता जस्ट नाव घरी आलोय. सकाळ धरणं नुसता पिदडा पिदडी चालू होती. मी आताच घरी आलेलो आहे आणि आमची पोरं मंडळी खेळत आहेत क्रिकेट. हो का, हो का, मंगेन लावला आहे सिक्स, बाउंड्री के बाहेर, पन्नास रन. हे का चांगले खेळ चालू आहे इथं. सगळी टीम आहे. अंकी आलेली आहे, अंकी, संग्राम, छोट्या तिकडे आहेत. इथं आहे. हे कोण आहे इकडे बघ रे. शपथ, आधी डॉन आहेत काय? मस्तपैकी क्रिकेट चालू आहे मित्रांनो त्यांचा. आणि मी चाललो आहे वरती. मस्तपैकी आलो रानात. नाही तुम्हाला एक चक्कर टाकून काय नियोजन केलंय बाबा सकाळ गाड्यांनी. नियोजनबद्ध कार्यक्रम चाललेला आहे. कस काय गाव झाले रानात झापूक झुपूक मध्ये, मस्त आहे का नाही? कसं आहे मित्रांनो? वहिनी तिकडे गेल्यात तो का तिकडे राहणार. घरी कोण नाही, घरी सगळं लॉकअप लुकअप लावून गेलेत. ट्रॅक्टरची चावी कुठं ठेवली तीच आठवण आहे मला. बघतोय खिशात, काय खिशात बी लागेना. बघू आता माघारी गेल्यावर कुठे आहे काय नियोजन. सुक्का माल झाला मित्रांनो. हो चला. मित्रांनो काहीतरी दिसतंय. हाय हाय चगाळ होत काल दोस्त आहो. मित्रांनो बुसकट दिले, त्यातले मकाचे चिपाडा दिले पिठून आबानी. हो काही पेरलंय झापूक झुपूक. गव्हाचं काड होत लय ताप दिला मित्रांनो गव्हाच्या काळामुळे. हे आहे आमचा डीपी डोपी, डीपी डोपी आहे आमचा.
मित्रांनो, इथं पेटलंय खोड हो. चलते रहे हम खोड के पीछे. हे असं पेरणी झाली मित्रांनो मस्तपैकी. मध्ये झालंय मित्रांनो, भरपूर वली होती रानाला, काय अडचण नाही. उघडून भविष्यात पावसाने दिली साथ देईन उघडून. कसं का असं पेरणं महत्वाचं. कसं आहे मित्रांनो, असं पेरणं खटाखट टाकाटक. तुम्हाला त्या दिवशीच्या व्हिडिओ वरचं दावलं आणि आता इथलं दावतोय. थांबा एक मिनिट. मित्रांनो, सुनील सरांचा फोन आलता आमचे बंधुराजांचा, त्यामुळं व्हिडिओ बंद केला, परत लावला. म्हणलं तुम्हाला सांगून करा गोष्ट. असं पदशीर झालंय मित्रांनो. कसं आहे, झाले पदशीर इकडं येऊ येऊ. कसं आहे, चला चला असं या. मित्रांनो, आमचा अनु का करतोय वर हॉक दिसलं का तुम्हाला? किधर काय हो उधर ऊपर. कसं आहे अनुचं नियोजन, काटा नुसतं सुट्टी नॉट. आजचं कामकाज मित्रांनो, हे का करलं, डायरेक्ट पेरून टाकले. काय म्हणलं, बंद बंद राहिलं हे राहिलं ते राहिलं म्हणायलाच डायरेक्ट काटा. कसं आहे, जमत्या सारा मित्रांनो टाकाय आपल्याला. हो, सरळ टाकतोय, सुट्टी नाही. आपण काय म्हणजे लय कुठं कुणा ट्रॅक्टरवर माझ्या शिकलो नाही, असंच बघून बघून ट्रॅक्टर शिकलेलो आहे. असं काय नाही की बाबा. मित्रांनो, आलोय असं चक्कर टाकीत घरी बी काय दावा म्हणलं तुम्हाला, तुम्हाला हेकला तरी पराक्रम दावा म्हणलं काय केले गाड्याने. औ तर असंच वर चक्कर आणि थाने जातो. हो इकडे पिटवलंय ती आणि हो काय मकाचं बाचकाटाने लय ताप दिला पेरताना. मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला. ना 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 ना. मित्रांनो, इतकी हिरवी गारमाळ झालीत म्हणता, काय सांगावं तुम्हाला. हो का, हिरवगार झाले नुसतं, जबरदस्त मती झाली नी.
चला मित्रांनो, वर जाऊन येऊ, चक्कर टाकू. काल पेरलेत काय विषय झालाय बघू, काय प्रोसेस आहे बुवा. एक जरा येड हाणून येऊ जरा रानात सगळ्या चक्कर टाकून. रानात फेरफटका म्हणलं तरी जमायचं बाई, दुसरं काय नाही. मोकार औ प्रसन्न वाटते मित्रांनो. सकाळ फार अंगाची फार विशेष झाली. काय सांगा मित्रांनो, सांगण्यात मजा नाही. काय स्वतःला त्रास होतो ती कोणाला सांगून कमी होत नसतो. स्वतःचा स्वतःलाच त्रास असतो मित्रांनो. ये आनो वाला रान है और ये हमारा वाला रान है और ये ऊपर वाला है, ये भी हमारा खेत है और ये हमारा है और वो आनो है, उधर ट्रैक्टर चल रहा है, वो आनो का खेत है. मित्रांनो, अशा पद्धतीने चाललंय फिरायचं नियोजन माझं. काय सांगावं तुम्हाला, म्हणलं चला घरी बसण्यापासून वर जरा चक्कर टाकून यावं. काय घरी तरी घरी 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 न दिव्यान दळण करी. हम्म खरंय का नाही? असं आहे मित्रांनो. काय कोक्या वरडतात मित्रांनो, विहिरीवर साप आहे काय काय माहिती, आसन बी बाबा काय सांगता येत नाही. हो का मित्रांनो, तसलं थोडं थोडं व्हिडिओ काढून मला नाही तसलं पटत. आपलं काम झालं की लगेच व्हिडिओ काढायचा मस्तपैकी नॉन स्टॉप जबरदस्त मध्ये. काय म्हणायचं तुम्हाला, हे पेरलंय मित्रांनो काल आणि आज आलोय मी जरा पाहणी करायला. मग कसं आहे नियोजन इथं, काय म्हणतंय रान काय नाही बघायला, काय अवस्था आहे मित्रांनो. मित्रांनो, गडबड काय गोष्टी चालली माहिती का तुम्हाला, दावतो चला. पेरायची लगबग इतकी काय हे तुम्हाला लावणार मी आता. काय प्रॉब्लेम आहे आमच्या रानाला, प्रॉब्लेम मोठा आहे, तुम्हाला दावतो कसा विषय आहे. विषय मोठा आहे, दांडगा म्हणलं तरी जमायचं काय.
काय बघा हे. बघा हे. कसा प्रकार आहे बघा बरं. हो का, हो का, आणि हो का इथे रान आहे. काय करायचं? हम्म खरं आहे का नाही मित्रांनो? असं हो का, असं झालंय आणि त्यामुळं हो का इथं असं भरतंय, वरनं तळ्याचं पाणी येतंय, सगळ्या गोष्टी गाठतात. तुम्हाला त्या दिवशीच्या भागात वरच्या तालीतलं पाणी दावलं होतं, त्यामुळं पाणी लागतंय. आणि हो का ही इकडं खाली येऊन तिथं हे आमचा ढव आहे बघा. हो का हे आमच्याच रानात आहे. हो का लय मोठा खड्डा आहे इथं. कुकडी होती का त्या कुकडीच्या काळात उकारलेली मित्रांनो ती. हां, ही आमची रानं नव्हती, माळं होती आधी, परत उकरून नेली त्यांनी कुकडीवाल्याने भरावा टाकाय. तुम्हाला ते भरावा बी एक दिवस दावीन मी. इकडं वरच आहे, दिसत नाही आता, वरच्या साईडला आहे. तुम्हाला दावीन मी एखाद दिवशी, मला प्रसंग आला कधी जायचा तर दावीन. काय या गोष्टी मित्रांनो, मला वाटतं मी या व्हिडिओ एंड केला पाहिजे, लय लांबाय लागले. चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करतो. असा मारला तुम्हाला एक फेरफटका मारला, दावला रानात काय काय विषय आहे ती, आणि पोरं खेळत बी होती ती बी दावले. बाकीचं काय नाही, आज एवढंच. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय, भेटू सकाळच्या भागात.